शिंदे भाजपच्या जात्यात आहेत. एकनाथ शिंदेंच्या राजकीय करिअरला भाजप सुरुंग लावणार. शिंदे तीन वर्षांपूर्वी बंड करून भाजपसोबत आले तेव्हापासून या चर्चा सुरू होत्या. मग मुख्यमंत्री शिंदे उपमुख्यमंत्री झाले, त्यामुळं शिंदे संपणार या चर्चा सत्यात येतील असं बोललं जाऊ लागलं. पण बुधवारी एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी भाजपच्या ऑपरेशन लोटसबद्दल शहांकडे तक्रार केल्याच्या बातम्या आल्या. यावेळी त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्याबद्दल आक्षेप नोंदवल्याचं सूत्रांनी सांगितलं. पण माध्यमांशी बोलताना गल्लीतल्या गोष्टी आपण दिल्लीत आणत नाही असं शिंदे म्हणाले. असं असलं तरी मी रडणारा नाही, लढणार आहे असंही शिंदेंनी सांगितलं. त्यामुळं एकीकडं संपल्याच्या चर्चा असताना शिंदेंनी कुबड्या दूर करण्याचे संकेत देणाऱ्या अमित शहांची भेट घेऊन भाजपलाच अडचणीत आणल्याचं म्हटलं जातंय. ते कसं समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात स्वतःला सिद्ध केलं. सीएम म्हणजे कॉमन मॅन, मी सर्वसामान्यांचा आहे अशी आपली इमेज सेट करण्यात शिंदे यशस्वी झाले. शिंदे जड जात आहेत हे लक्षात आल्यावर भाजपनं त्यांचे पंख चाटायला सुरुवात केल्याची चर्चा झाली. सुरुवात झाली ती त्यांना मुख्यवरून उप करण्यापासून. मग त्यांनी सुरू केलेल्या योजना बंद करून फडणवीसांनी त्यांचं महत्त्व कमी करण्याचा कार्यक्रम आखल्याच्या बातम्या आल्या. पण शिंदेंना पूर्ण साईडलाईन करणं भाजपला शक्य नाही. शिंदेंचे सात खासदार केंद्रातल्या सत्तेसाठी महत्त्वाचा टेकू आहे हे भाजपचं केंद्रीय नेतृत्व जाणून होतं. पण बिहारमध्ये दणदणीत विजय मिळवल्यावर भाजपनं मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांना दिलं. त्यामुळं पलटू कुमार अशी ओळख असलेले नितीश कुमार आता एनडीए सोडून जाणार नाहीत याची सोय भाजपनं केली आहे. केंद्रातल्या सत्तेला आता धोका नाही हे लक्षात आलं आणि भाजपचा आत्मविश्वास वाढला. आधी फक्त शिंदेंच्या विरोधातल्या नेत्यांना पक्षात घेणं, गणेश नाईक, ravindra chavan अशा शिंदेंच्या पारंपरिक विरोधकांना बळ देण्याचं काम भाजपनं केलं होतं. पण बिहारच्या विजयानंतर महाराष्ट्रात ऑपरेशन लोटसची नेक्स्ट लेव्हल सुरू झाली. थेट शिंदेंचे नेते आणि नगरसेवकच भाजपनं फोडले. त्यामुळे शिंदेंच्या मंत्र्यांनी थेट कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतल्यानं सरकारमधल्या नाराजीचा स्फोट उघड झाला. त्यानंतर शिंदेंनी थेट अमित शहांकडेच ऑपरेशन लोटसबद्दल नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जात असल्यानं शिंदे भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं जात आहे. भाजप स्वबळाचा नारा देत असला तरी अनेक ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेशिवाय पर्याय नाही याची जाणीव भाजप नेतृत्वाला आहे. म्हणूनच मुंबईत भाजप स्वबळावर लढण्याची वाच्यता करत नाही. तसंच शिंदे नाराज असले तरी अजित पवारांची फडणवीसांशी वाढलेलं सख्य बघता सत्तेला धोका नाही असा विश्वास भाजपला होता. पण गेल्या काही दिवसात घडलेल्या घडामोडी वेगळाच संदेश देतात. पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याचं समोर आलेलं प्रकरण, स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढण्याचे अजित पवारांनी दिलेले संकेत, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह यामुळं पवार आणि शिंदे दोघांचीही नाराजी सध्या भाजपला परवडणारी नाही. बाळासाहेबांचे वैचारिक वारसदार म्हणून ज्यांचा भाजपनं उल्लेख केला त्यात शिंदेंचा पक्षही आता भाजप फोडतोय ही गोष्ट लोकांमध्ये जाणं सध्या तरी भाजपसाठी धोक्याचं ठरू शकतं. म्हणूनच आधी शिंदेंच्या मंत्र्यांनी घेतलेला पवित्रा आणि आता थेट शिंदेंनी केलेली तक्रार या सगळ्यात समतोल राखणं भाजपसाठी गरजेचं ठरतं. दुसरा मुद्दा येतो तो ठाकरेंसारखं बाजूला करणं शक्य नाही या मेसेजचा. भुमरे पितापुत्र, दादा भुसे, संजय गायकवाड, संजय शिरसाट, शिंदेंचे अनेक मंत्री आणि नेते गेल्या काही महिन्यात अडचणीत आले. ते अडचणीत आले की त्यांना अडचणीत आणलं गेलं असाच सवाल त्यावेळी होत होता. या सगळ्यामागं अदृश्य शक्तीचा हात आहे का हा मोठा सवाल होता. पण या सगळ्यावेळी शिंदे शांत राहिले. आपल्याला पक्षात योग्य तो सन्मान मिळत नाही म्हणून आम्ही ठाकरेंना सोडून शिंदेंसोबत आलो असंच शिंदेंचे नेते कायम सांगतात. पण आता शिंदेही त्यांच्या पाठीशी उभे राहत नसतील तर शिंदेंचं भविष्य काय? शिंदेंची शिवसेना सुद्धा फुटणार, उदय सामंत या फुटीचं नेतृत्व करणार अशा शक्यता वर्तवण्यात आल्या. पण भाजपनं शिंदेंचे नगरसेवक आणि विशेषतः कल्याण डोंबिवली या श्रीकांत शिंदेंच्या गडातच त्यांना धक्का देण्याचा प्रयत्न केल्यानं शिंदेंचे मंत्री त्यांच्या बाजूनं उभे राहिले. त्यामुळं शिंदेंचे नेते त्यांच्या पाठीशी आहेत असं चित्र दिसतंय. कारवाईच्या भीतीनं शिंदेंचे नेते सहजासहजी फुटणार नाहीत. शिंदेंना बाजूला करणं सोपं नसल्याची जाणीव यातून भाजप नेतृत्वाला झाल्याचं म्हटलं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? शिंदेंनी भाजपला खरंच कोंडीत पकडलंय का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि Hbt मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.